श्री सटुआई माता मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त येवला शहरातून भव्य मिरवणूक. येवला शहरातील सटुआई गल्ली येथून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त येवला शहरातील गांधी मैदान, डीजे रोड, मेन रोड, काळा मारुती रोड या भागातून मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी नागरिकांनी जागोजागी सडा रांगोळी तसेच डीजेच्या तालावर भक्तिमय गाणे आणि वातावरण भक्तिमय झाले होते. तसेच श्री सटवाई माता यांचे जागोजागी नागरिकांनी स्वागत व पूजन केले. या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण असे की महिलांनी पैठणी साडी, डोक्यावर मंगल कलश घेऊन मिरवणुकीत महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे येवला शहरातील नागरिक देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
सटवाई माता देवस्थान ट्रस्ट, सटवाई गल्ली, येवला यांच्या वतीने सटवाई मातेच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आयोजन आजपासून शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी ते 13 फेब्रुवारीपर्यंत करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आज शनिवार रोजी देवीच्या नवीन मूर्तीची या ठिकाणी सवाद्य अशी मोठी मिरवणूक आता सुरू झालेली आहे. त्यानंतर उद्या आणि परवा 2 दिवस देवीचा नवचंडी यज्ञ आणि सत्यनारायण महापूजा तसेच इतर धार्मिक विधी होणार असून मंगळवारी महाप्रसादाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी, येवलेकरांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी सटवाई माता ट्रस्टच्या वतीने सर्वांना या ठिकाणी आग्रहाचं निमंत्रण.